हाय सगळ्यांना आणि आषाढी एकादशी निमित्त सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, आरतीने दरवाजा लावून घेतला. काय झालं तिला तर माहिती नाही. आता बघू, आता जाऊ तिच्याकडे, काय म्हणते तर. अरे बापरे, अरे बापरे, काय झालं एवढं? बघा, आरची रुसली आहे, झोपली पण आहे आरची. काय झालं तर माहीत नाही. चल फिरायला चल. कुठे नेणार आहे हिला फिरायला? आज मोहरम आहे, काही आहे, रॅली निघाली आहे. कुठे घेऊन जाणार का तुला? हा, अशी झोपली आहे, रुसली आरची. झोपू द्या आता तिला. फॅन राहू देऊ चालू. झोप, झोप, झोप. आणि आता वाजले सायंकाळ. सकाळपासून तर काही शूट केलंच नाही. आणि बघा, माझे भांडे वगैरे घासायचेच आहे. आता वाजले 6:45. आणि उपवास कोणाकोणाला आहे? मला तर उपवास आहे, अजूनपर्यंत काही खाल्ला नाही. बघा, मस्त देवाची पूजा वगैरे केली मी छान अशी. बघा, मस्त देवाला असा हार वगैरे घातलेला आहे आणि दिवा पण लावून घेतलेला आहे. बघा. कसं वाटते माझा मंदिर, नक्कीच सांगा. छान वाटते की नाही? मला तर मस्त आवडलेलं आहे. बघा तुम्ही, मंदिर कसं वाटते. बघा, मस्त छान असे दिवे वगैरे लावलेले आहेत. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण आहे, गणपतीची आहे, साईबाबा आहे, अन्नपूर्णा आहे, लक्ष्मी आहे आणि कन्हैया आहे आणि फोटो आहे. आणि साहिल गेला होता आता, कुठे गेला होता? मैहरला गेला होता. त्यांनी हे फोटो वगैरे आणलेली आहे साहिलने. आणि तिथे पण आहे वर, ते पण मस्त लावलेली आहे. ते तर रात्रंदिवस त्याच्या लाईट चालू राहते. बघा, आणि पिंड पण आहे. दिसते का पिंड? इथं शंकर पार्वतीची पिंड पण आहे सोबत. वर तर पिंड आहे आणि त्याला शंकर पार्वतीची म्हणजे चेहरा पण आहे त्याला. दिवा पण लावला, दिवा पण लावला आणि याचा पण लावला फुल. तर माझे भांडे वगैरे घासायचेच आहेत. आता भांडे वगैरे घासायचे. काय खात आहे रे तू? आ? काय खाते? काय बघत आहे? काय खात आहे?
चॉकलेट.
चॉकलेट. बस, तू रात दिवस चॉकलेटच खा. काही नाही ते रुसली आहे आरची. रुसूबाई रुसू, कोपऱ्यात बसू आणि बसली आहे ते कोपऱ्यातच. रुसूबाई रुसू.
हे बघ, रुसू बाई रुसू, कोपऱ्यात बसू, रुसू बाई रुसू, काय झालं ग तुला? रुसू बाई रुसू. बघा, मस्त असं तुळशीजवळ पण दिवा लावलेला आहे. बघा, बाहेर उजळच आहे. आणि इथे बघा, मस्त गुलाबाची कलम आहे, ही पण मस्त जगून राहिलेली आहे आपली. कपडे इथे टाकले. गुलाबाची कलम पण मस्त अशी जगून राहिलेली आहे. बघा, ही तुळशी आहे, मस्त छान. आणि बाहेरचा माहोल बघा, शांत आहे, एकदम शांत शांत. ए पोरा, सरळ सरळ राय, सरळ राय. चल उठ लवकर, ये इकडे. काय झालं बाळा? चला, मी आता भांडे वगैरे घासायचे आहे आणि यांच्यासाठी स्वयंपाक करते. खूप दिवसानंतर Vlog घेत आहे. पार्किंगमध्ये अजून लाईट चालू नाही केली आहे बघा, अंधारच आहे पार्किंगमध्ये. चल, मी तर काय आता करते चालू असं चल तसंच. काय झालं तुला?
रडून राहिली सुरुवात.
मग आता काय करू मग?
फिरायला नेलं कुठे?
हा, तर तिला आता नेत नाही ना तू, मग मी काय करू? न्यायला नाही पाहिजे का? असं का म्हणून रे? हा फिल्टर कशाला लावलेला आहे? हे इकडे तिकडे होटाची लिपस्टिक बघ, इकडे तिकडे पडते.
कोणाच्या?
हे बघ, हा फिल्टर कशाला येते? हा बंद करायचं. आणि बघा, मी उद्यासाठी भाजी पण तोडून ठेवलेली आहे उद्यासाठी. बघा, ह्या इथे मस्त उद्या सकाळी मेथीची भाजी करेन उद्या. बघा बाहेरचा नजारा.
अंधार पडायचंच आहे. आणि साहिलने बघा दळण पण आणलेलं आहे साहिलने. हे इथे बघा. साहिल, हे भाजून देऊ का? बघा, हे एवढे सारे आणले मका, मस्त भाजायचे. मकई, मका म्हणते का काय म्हणते, कोणी मका म्हणते, कोणी कणस म्हणते. अय! हो, भाजून देते. तर चला, मी याला आता साहिलला हा एक मका भाजून देते आणि नंतर भांडे घासते. हे जास्त भांडे नाही, चहा पाण्याचे भांडे आहेत. तर चला, मी आता साहिलला पहिले मका भाजते. तर बघा, मी मका पण भाजत आहे साहिलसाठी. हे बघा, आणि मका पूर्ण भरले भरले नाही बघा, ते पूर्ण खाली खाली वाटत आहे. साहिल, हा पूर्ण भरला नाही आहे. बघ किती छान आहे, पण हा मका मस्त कोवळे कोवळे आहेत, पण असं म्हणजे भरले भरले नाही आहे. चला, मी आता हे मका भाजते आणि साहिलला देते. एकच होते का? एक मध्ये होते का दुसरा भाजू? मग काढ लवकर. नाही, हे बघा, पूर्ण असे केस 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 राहते. आ? मग असू दे, एकच खा मग. याचा पण काढते. बघा, हा छान आहे मस्त. पण इथून का बरं अशी राहते तर माहित नाही, अर्धे अर्धेच वेगळेच. एक आर्चीला आणि एक साहिलला. दोघांसाठी दोन मस्त भाजून देते. तर पहिले भाजून घेते मी आता. बघा, एक मका भाजून झालेला आहे, दुसरा गॅसवर आहे. तर चला, तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवते. आज सायंकाळ होत आहे, दिवस बुडत आहे. तर बघा बाहेरचा नजारा किती मस्त, किती छान वाटते मस्त. मस्त आभाळ तर बघा किती मस्त निळा निळा वाटत आहे, छान मस्त, किती निळा निळा वाटत आहे, किती छान वाटते. आणि इकडे बघा, बिल्डिंगचं काम चालू आहे. मस्त निळा निळा, किती छान मस्त वातावरण. तर बघा, यांच्यासाठी मस्त मका पण भाजून झाला आहे आणि खाणं पण झालं, आरतीचं पण झालेलं आहे. आणि बघा, आता भांडे पण घासले मी. काय पोरगी, हे बघा, प्लेट तशीच ठेवली तिने. बघा, भांडे पण घासून झाले आणि गॅस पण असं म्हणजे गॅस तर साफच होती मला, पुसलेलीच होती ऑलरेडी. आता मला करायचं आहे पोळ्या. आता करते मी पोळ्या फक्त. माहिती नाही, माझ्या डोळाच खूप खाजवत आहे, कशाने खाजवत आहे तर. आणि डोळ्याची पण आग होत आहे. काय झालं आहे तर काय माहिती, एकदम एकदम डोळा खाजवत आहे आणि दुखत पण आहे. तर चला, असू दे. आता मला करायचं आहे पोळ्या. फराळाचं तर करायचंच नाही ना मला, भूक पण नाही ना काही नाही. बस सायंकाळी आता झोपाच्या अगोदर एक ग्लास दूध पेन, बस झालं होते. उद्या सकाळी उठून आंघोळ वगैरे करून पटकन स्वयंपाक करेल. चला, पोळ्या करते आता. तर बघा, मी फराळ नाही करत म्हटलं आणि करून घेतला. मग काय उपाशी झोपायचं म्हटलं, देवावर एवढं भार. तर भगर केला मी मस्त, भगरचा भात खाल्ला मस्त गरम गरम. चला, आता ब्लॉगला एंड इथेच करते. Bye bye. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. <laughs> चला, बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.